कट्टर पडळकर समर्थक पैलवान सत्यजित पाटलांनी केला अजितदादा पवार गटात प्रवेश. आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक असलेले सांगली जिल्हा सरचिटणीस व भाजप युवा मोर्चाचे खानापूर तालुका अध्यक्ष पैलवान सत्यजित पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटात प्रवेश केला. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून पैलवान सत्यजित पाटील हे आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर विश्वासू सहकारी होते, परंतु त्यांनी आता आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गटाशी फारकत घेत राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाशी हात मिळवणी केल्यानं राजकारणात पडळकर गटाला हा धक्का मानला जात आहे. पैलवान सत्यजित पाटील हे खानापूर घाटमाथ्यावरील पळशी गावचे सुपुत्र आहेत. युवा व धडाकेबाज व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. त्यांचा राजकारणाबरोबर सामाजिक कामातही वाटा आहे. क्रीडा क्षेत्रातही त्यांनी आपलं नाव कमावलंय. काही दिवसांपूर्वी विट्यात त्यांनी जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा घेतली होती. त्यावेळी देखील ही स्पर्धा संपन्न झाल्यानंतर त्यांच्या नावाची चर्चा झाली होती. गेल्या काही दिवसांपासून पैलवान सत्यजित पाटील अस्वस्थ होते. भाजपमध्ये त्यांचं मन रमत नव्हते. खानापूर आटपाडी मतदारसंघात आमदार पडळकर यांच्या कोणत्याही कार्यक्रमात ते हिरिरीनं पुढे असायचे. मात्र अलीकडच्या काळात त्यांनी पडळकर गटाशी फारकत घेतली होती. अखेर त्यांनी राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटात प्रवेश केला. यावेळी युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, राष्ट्रीय सरचिटणीस जावेद इनामदार, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत उपस्थित होते. यापुढील काळात राष्ट्रवादी पक्षाचे विचार लोकांपर्यंत पोहोचवून सांगली जिल्ह्यासह खानापूर आटपाडी मतदारसंघात राष्ट्रवादी घराघरात करणार असल्याचं सांगितलंय. खानापूर आटपाडी मतदारसंघात पैलवान सत्यजित पाटील यांच्या रूपानं राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला एक नवा युवा उमदा चेहरा मिळालाय.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.